पाचोरा भडगाव मतदारसंघातील विविध पक्षातील असंख्य कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी सौ वैशालीताई सूर्यवंशी यांच्या नेतृत्वात आज मातोश्रीवर जाऊन शिवसेना प्रमुख माननीय श्री उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्यावरील श्रद्धा आणि गलिच्छ राजकारणापासून दूर असलेले कावजेचपणा नसलेले नीतिमत्ता व एकनिष्ठता, सत्यवादी, प्रामाणिक व पुरोगामी महाराष्ट्राचे रक्षण करणारे एकमेव नेते असलेले शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांचे महाराष्ट्र प्रेम व संस्कार गुणांनी प्रेरित होऊन पाचोरा भडगाव तालुक्यातील असंख्य लोकांनी शिवसेनेचा उबाठा पक्षाचा झेंडा हाती घेतला. मार्गदर्शन करताना माजी श्री उद्धव साहेब ठाकरे म्हणाले की आरो तात्या हा माणूस खांदा कार्यकर्ते होते, त्याचं जाणं हे सगळ्यांसाठीच अपघात होता. आघाताला न घाबरता सौ वैशालीताईंनी त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःला झोकून दिलं, त्यामुळे ताईचं कौतुकच वाटतं. सत्तेला घाबरून चालणार नाही, सत्तेची भीती वाटत असेल तर तिला उथवलेच पाहिजे, त्यासाठी मी उभा आहे. या कामात आपण सर्वजण सहभागी झालात त्याबद्दल सर्वांचे स्वागत करून हे वर्ष आनंदाचे व लोकशाहीचे जावत अशा शुभेच्छा उद्धव साहेबांनी दिल्यात. श्री संजय राऊत बोलताना म्हणाले की आमच्याकडे पक्ष नाही, चिन्ह नाही, पण उद्धव साहेब आहेत. यांचे हात बळकट करण्यासाठी सर्वांनी जिद्दीने काम करून जिंकू या असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सौ वैशालीताई बोलताना म्हणाल्या की मागील 1.5 वर्षापासून मी सतत फिरत आहे. उद्धव साहेबांवर निष्ठा आणि त्यांच्या साहेबावरील प्रेमपोटी हा गोतवाडा जमला. अल्पावधीतच तो यापेक्षाही जास्त होईल असा निर्धार व्यक्त केला. यावेळी मातोश्रीवर श्री संजयजी राऊत, श्री अरविंद सावंत, श्री संजयजी सावंत, सौ शुभांगीताई पाटील इतर मान्यवर उपस्थितीत सोहळा संपन्न झाला. यावेळी पाचोरा भडगाव शिवसेना उबाठा पदाधिकारी दीपकसिंग राजपूत, उद्धव मराठे, अरुण पाटील, नरेंद्रसिंग सूर्यवंशी, शरद पाटील, मनोहर चौधरी, विलास पाटील, जे.के. पाटील इत्यादीसह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. नीतिमत्ता गहाण ठेवून खोट्या निष्ठेची पांघरुणे घालत सत्याला दडपडून राजकारणात खोट्या निष्ठेचा नवा बाजार सुरू झाला. मंदिरात देवाची शपथ घेऊनही स्वार्थासाठी निष्ठा कशा विकल्या जातात. आज देशात, महाराष्ट्रात सगळीकडेच अतिशय घाणेरडे राजकारण सुरू आहे. नैतिकता हरपली आहे. केवळ पैशासाठी श्रद्धांचा, निष्ठांचा लिलाव होताना दिसत आहे. सत्याला दडपण्यासाठी साम, दाम, दंड, भेद याचा वापर सर्रासपणे सुरू आहे. विकासाच्या नावाखाली केवळ आपल्याच कार्यकर्त्याचे खिसे भरून त्याच्या कामाचे ठेके देऊन त्यांना मोठे करून जनतेच्या पैशाची लुटमार सुरू असल्याचे सौ वैशालीताई यांनी म्हटले आहे. क्षेत्र कुठले असो, पण तात्यासाहेब आर.ओ. पाटील यांची निष्ठा विकाऊ नव्हती, ती जातीवंत होती. भ्रष्टाचाराला त्यांनी थारा दिला नाही. त्यांनी सत्व आणि तत्व सोडले नाही. सत्याच्या मार्गाने ते चालणारे होते. अधिकाऱ्यावर कधी दडपण आलेले नाही. जनतेच्या पैशाची वाटमारी केली नाही. एकंदरीतच तात्यांची निष्ठा, त्यांचे आचारविचार, तत्व आणि सत्व, नैतिकता, सत्यशीलता ही बावनकशी सोन्यासारखीच होती. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत त्यांची कन्या वैशालीताई सूर्यवंशी वडिलाधाऱ्याच्या समृद्ध विचारांचा पाठबळावर जनतेच्या विकासाचा वास घेत त्यांनी वाटचाल सुरू केली. ताईची निष्ठा, सत्याच्या मार्गावरची त्यांची वाटचाल, प्रामाणिक व विकासामागची दमदार महिला नेतृत्व आणि नवनिर्माणाची प्रचंड ताकद बघून मतदारसंघातील विविध पक्षातील असंख्य प्रामाणिक आणि निष्ठावंत पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी त्यांच्या नेतृत्वावर ठामपणे विश्वास ठेवत आज शिवसेना पक्षात प्रवेश केला.
मोठ्या संख्येने प्रवेशपत्र पक्षप्रवेश केलेली सर्व मंडळी सत्ताधारी पक्षातील शिवसेना, शिंदेगट, भाजपा, राष्ट्रवादी व काँग्रेस पक्षातील असून त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी वर्ग, शेतकरी संघटना, मार्केट कमिटी, नफा, शेतकरी संघ, वकील संघ, मच्छीमार संघटना, सोसायट्या, ग्रामपंचायत अशा विविध क्षेत्रातील मान्यवर आहेत. प्रवेशकर्त्याचे RO तात्यांशी असलेले ऋणानुबंध, त्यांचे शुद्ध आचार विचार, नीती, त्यांची एकनिष्ठ व सत्यवादी भूमिका यांची सर्वांना जाण असल्यामुळे या सर्वांनी वैशालीताईच्या समक्ष विजनदरी व दमदार महिला नेतृत्व पसंती दर्शवत शिवसेना उबाठा गटात भव्य प्रवेश केला.